नमस्कार शेतकरी बांधवांनो, ॲग्रोनियर या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, सध्या महाडीबीटी शेतकरी योजना पोर्टलवरती बॅटरी संचलित फवारणी पंप, नॅनो डीएपी आणि नॅनो युरिया या तीन घटकांसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारणे सुरू आहे. या तीन घटकांसाठी अर्ज करण्याची अंतिम मुदत ही 30 जून 2024 ही होती, परंतु आज देखील या तीनही घटकांसाठी ऑनलाईन पद्धतीने महाडीबीटीवरती अर्ज स्वीकारणे सुरू आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे तीनही घटक निवड झालेल्या शेतकऱ्यांना 100% अनुदानावरती उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. त्यामुळे जे शेतकरी बांधव या घटकांचा लाभ घेण्यास इच्छुक आहेत त्यांनी आज तात्काळ महाडीबीटी शेतकरी योजना पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करावेत. तर यासाठी आपण अर्ज कसा करायचा हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर फवारणी पंपासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आपल्याला महाडीबीटी पोर्टलवर लॉग इन करावयाचे आहे. आपण नवीन असाल तर नवीन अर्जदार नोंदणी आपल्याला करावी लागेल. लॉग इन केल्याच्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारची स्क्रीन दिसेल. त्या अर्ज करा या बटनावरती क्लिक करावयाचे आहे. पुढे आपल्याला कृषी यांत्रिकीकरण ही बाब निवडायची आहे. त्यानंतर आपल्याला मुख्य घटक कृषी यंत्र अवजारे हा निवडायचा आहे आणि त्यामध्ये मशीनचा प्रकारमध्ये बॅटरी संचलित फवारणी पंप कापूस किंवा बॅटरी संचलित फवारणी पंप गळीत धान्य या दोन्हीपैकी कोणताही एक पर्याय आपल्याला निवडावायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला जतन करा या पर्यायावरती क्लिक करावयाचे आहे आणि त्यानंतर आपला अर्ज सादर करावयाचा आहे. तर अशा प्रकारे आपण फवारणी पंपासाठी अर्ज करू शकतो. त्यानंतर जर आपल्याला नॅनो डीएपी आणि नॅनो युरियासाठी अर्ज करायचा असेल तर आपल्याला बियाणे, औषधे व खते ही बाब निवडायची आहे आणि पुढील स्क्रीनवरती आपल्याला नॅनो डीएपी आणि युरिया हा ऑप्शन निवडून अर्ज सादर करावयाचा आहे.